मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी कलावंतीण गडाचा व्हिडिओ टाकला होता. त्यात मी कलावंतीण गडावर आणि प्रबळगडावर कसं जायचं तो रस्ता दाखवला होता. आणि आता आपण कलावंतीण गडाला चिटकून असणारा प्रबळगड या गडाची ट्रेकिंग करणार आहोत. गडाच्या मध्यंतरीवर येण्याचा रस्ता सारखाच आहे. तेथून एक रस्ता कलावंती गडावर जातो तर दुसरा प्रबळगडावर. जर तुम्हाला फक्त प्रबळगडावरच जायचं असेल तर या गावातून प्रबळगडाचा रस्ता निवडावा आणि जर कलावंती गड करून मग प्रबळगडावर जायचं असेल तर कलावंती गडाकडे जाण्याचा रस्ता निवडा. कलावंतीण गडाजवळ आल्यानंतर जेथे डोंगरात कातळात कोरलेली गुफा दिसेल त्याच्या डाव्या बाजूला कलावंती दुर्ग आहे आणि उजव्या बाजूला प्रबळगड आहे. तुम्हाला या गुफेमध्ये जायचं असेल तर जाऊ शकता, पण ते थोडंसं रिस्की आहे. गुफेच्या उजव्या बाजूने डोंगराला चिटकून चालण्याचा रस्ता आहे. हा रस्ता खूप खराब आहे. याच्यात मोठमोठाले दगड पडलेले आहेत आणि डोंगरावरून पडणारे पाणी हे डायरेक्ट डोक्यावर पडत असतं. पाऊस थोडा कमी झाला होता म्हणून डोंगरावरचं पाणीसुद्धा कमी पडत होतं, पण जर पाऊस जोरात असेल तर इथून चालणंसुद्धा मुश्किल होऊन जातं. वाटेत अशी एक मोठी शिळा उभी आहे. ही शिळा जर तुम्हाला भेटली तर तुम्ही बरोबर रस्त्याने चालला आहात. या वाटेत डाव्या बाजूला एक मोठा डोंगर तर उजव्या बाजूला झाडे आणि खोल दरी आहे. पाऊस जर जास्त असेल तर या वाटेने जाणं टाळणं योग्यच आहे. पाऊस सध्या कमी होता म्हणून आम्ही याच रस्त्याने गेलोत. आता आम्ही चालत आहोत तोपर्यंत या गडाची माहिती पाहू. प्रबळगड हा सह्याद्री पर्वतरांगेमध्ये पनवेलजवळ आहे. त्याची उंची तेवीसशे फूट असून गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. त्याची चढण पातळी ही मध्यम स्वरूपाची आहे. प्रबळगडाचा माथा म्हणजे एक मोठे पठार आहे. हे पठार जंगलाने व्यापले आहे. गडावर एक गणेश मंदिर आहे. तसेच पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत. मात्र पाण्याच्या टाक्या शोधण्यासाठी वाटाड्याची आवश्यकता लागते. गडावर तीन चार इमारतींचे अवशेष आहेत. घनदाट कारवीच्या जंगलामुळे गडावरील वाटा नीट दिसत नाहीत, मात्र गडावरून माथेरानचे विविध पॉइंट्स फार सुंदर दिसतात. आता आपण आपल्या ट्रेककडे वळू. डोंगराला वळसा घालून आल्यानंतर एका हॉटेलजवळ आलोत.
चल, काय नाही होत. वात आली आणि कुठं काय आली.
पाऊस कमी होता म्हणून डोंगरावरून जास्त पाणी वाहत नव्हतं. वर जाण्याचा रस्ता इथूनच आहे, त्यामुळं जास्त विचार न करता पाण्याच्या दिशेने निघालोत. इथून वर चढताना जाम दम लागत होता, त्यामुळं थांबत थांबत चाललो होतो. फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा ठेका तर मीच घेतला होता, त्यामुळे ते मलाच काढावं लागत होते. आमच्यातले प्रवीण आणि रामेश्वर यांचा हा पहिलाच ट्रेक होता.
त्यांना ट्रेकचा जास्त अनुभव नव्हता, त्यामुळे त्यांचे पाय जास्त दुखत होते. आमचं ठरलं होतं गेलो तर दोन्ही गड करायचे. त्या दोघांना पुढे घेत गडाच्या मध्यंतरी भागात आलो. पुढे सुद्धा अशा तुटलेल्या पायऱ्या होत्या. तिथून पुढे सुद्धा तुटलेल्या पायऱ्या आणि नुसती दगडच होती. या दगडातून वाट काढणं थोडंसं अवघडच होतं. त्यातून हे पाणी दगडांमधून खाली जायचं. पाणी हे दिसायला चांगलं होतं आणि पाऊस पण कमी झाला होता. जर पाऊस वाढला आणि पाण्याचा कलर बदलला तर समजून जायचं की पाण्याचा प्रवाह वाढणार आहे. अशा वेळेस होईल तेवढं लवकर सेफ जागेवर जायचं. तिथून अर्धा ते पाऊण तास चालत आल्यानंतर आपण गडाच्या पठारावर येतो. पठारावर आल्यानंतर एक बंद पडलेलं हॉटेल दिसतंय. याच्या आधीसुद्धा मी येथे आलो होतो, त्यावेळेसुद्धा हे हॉटेल बंदच होते. हॉटेलजवळ झोपाळे बांधलेले आहेत. येथे तुम्ही निवांत झोक्यावर बसून उंच झोके घेऊ शकता, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. बंद पडलेल्या हॉटेलमध्ये बसून स्नॅक्स आणि बिस्किटे खाल्ली आणि फायनल डेस्टिनेशनकडे निघालो. या बंद पडलेल्या हॉटेलपासून दहा ते पंधरा मिनिट चालत गेल्यानंतर डोंगरकडा लागतो. इथे धुकं एवढं होतं की समोरचा माणूससुद्धा दिसत नव्हता. शेवटी आल्यानंतर एक भगवा झेंडा दिसतो. हेच आपले फायनल डेस्टिनेशन आहे. समोर कलावंती गडाचा सुळका आहे आणि खोल दरी आहे, पण या फॉगमुळे काही दिसत नव्हतं. मी डोंगराच्या कडेला गेलो आणि सेफ जागेवर जाऊन पाय सोडून बसलो. पायाला खूप थंड जाणवत होता. हे वातावरण एकदम मनाला मंत्रमुग्ध करणारं होतं. अशा वातावरणातून पुन्हा जाण्याची इच्छा होत नव्हती. जोराचा वारा असल्यामुळे असा एक अविस्मरणीय क्षण कॅमेऱ्यात टिपला. खाली जाणारं पावसाचं पाणी ऑटोमॅटिक वाऱ्यामुळे पुन्हा वरच्या दिशेला येत होतं.
हो.
शेवटी जाताना या प्रबळगडाचा संपूर्ण आसपासचा परिसर डोळ्यात आणि कॅमेऱ्यात कैद केला आणि वापस जायला निघालो.
अरे दिवसा अंधार पडतो एकदम, एवढं बेकार आहे.
आत्ताच आपण जेथे झोका खेळलो त्याच्याजवळ एक वाट गडावरील असणाऱ्या वाड्यांकडे जाते. त्या वाड्यांकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये खूप घनदाट झाडी आहेत. एवढे घनदाट केवड्यांचे झाडं असल्यामुळे सूर्याचा प्रकाश सुद्धा पूर्णपणे खाली येत नाही. या घनदाट जंगलामध्ये तीन चार वाडे आहेत. वाड्याच्या फक्त भिंतीच उभ्या आहेत, आतमध्ये कशाचेच अवशेष नाहीत. जंगलाच्या एवढ्या आतमध्ये सुद्धा वाडे आहेत हे विशेष वाटतं. मी वाड्याच्या चारी बाजूला एक राऊंड मारला.
आणि थोडंसं पुढं गेलो. त्यापुढे सुद्धा अजून दोन तीन वाडे होते. पुढे जाण्याची वाट अरुंद होत चालली होती, त्याच्यामुळे जास्त पुढे न जाता माघारी फिरलो आणि पुन्हा झोके बांधले होते त्या ठिकाणी आलो. आता आम्हाला डायरेक्ट गडाच्या पायथ्याला जायचं होतं, त्याच्यामुळे गड उतरायला सुरुवात केली. गड उतरायच्या वेळेस पाऊस एकदम कमी झाला होता आणि वारासुद्धा बंद झाला होता. एकाएकीच एवढा वातावरणात बदल झाला होता म्हणजे काहीतरी होणार याची आम्हाला कल्पना नव्हती. आम्ही आमच्या नादामध्ये हळूहळू खाली उतरत होतो आणि पायाखालून पाणी वाहणारं सुद्धा कमी होतं. पण तेवढ्यात वातावरणामध्ये एकदमच बदल झाला. एकाएकी जोराचा वारा सुटला. वाऱ्याचा आवाजसुद्धा जोरात येत होता आणि वारं चालू असतानाच एकदम जोराचा पाऊससुद्धा चालू झाला. आम्ही गडाच्या मध्यंतरीत आणि एकदम अवघड टप्प्यात होतो. पायाखालून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह वाढला होता याची जाणीव झाली होती. पाण्याच्या रंगामध्ये सुद्धा बदल झाला होता. ही भीतीदायक परिस्थिती दिसल्यावर मी पटकन खालच्या दिशेला निघालो. प्रवीण आणि मी पटकन खाली जाऊन एका सेफ जागेवर उभा राहिलोत आणि बाकीच्यांची येण्याची वाट पाहत राहिलोत. बाकीचे सुद्धा हळूहळू खाली येताना दिसत होते. पाऊस थोडा कमी झाला होता. मग आम्ही एका बंद पडलेल्या हॉटेलजवळ येऊन थांबलोत. आता पाऊस बऱ्यापैकी कमी झाला होता म्हणून आम्ही पायथ्याला जायला निघालोत. खाली जाणारी वाट ही खूप निसरडी झाली होती, त्यात पाय घसरत होता, त्याच्यामुळे मी एकदा पाय घसरून पडलो. अशा प्रकारे आम्ही हे कलावंती दुर्ग आणि प्रबळगड हे दोन्ही ट्रेक एका दिवसात कंप्लीट केले. हा आमचा पावसाळी ट्रेक सक्सेसफुल झाला होता. या असंख्य सुंदर सह्याद्रीमधील हा ट्रेक माझ्यासाठी एक अविस्मरणीय ट्रेक होता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.